सभापती महोदय सभापती महोदय कारागृहामध्ये असलेल्या बंद्यांना कारागृहामध्ये असलेल्या बंद्यांना
अहो अमोल, रेकॉर्डवर येत नाही, तुम्ही मागणी करा ना, परवानगी मागा ना.
चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये एक जनहित याचिका दोन हजार सतरा साली दाखल केली गेली होती आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रामधील देखील कारागृहामध्ये योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काही आपण धोरणात्मक निर्णय हे अध्यक्ष महोदय घेण्यात आले. अध्यक्ष महोदय, यामध्ये जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, अध्यक्ष महोदय, ह्या अगोदर जे काही टेंडर्स व्हायचे त्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये गृह विभागाचे पाच विभाग आहेत आणि त्याच्यामध्ये विविध कारागृहांचे विभाग विभागनिहाय किंवा ग्रुपनिहाय असे टेंडर्स व्हायचे. तर तिथे काही भाजीपाल्यांचं टेंडर व्हायचं, त्यानंतर काही विविध वस्तूंचं टेंडर व्हायच्या.
मंत्री महोदय, फक्त प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर द्या, ही काही लक्षवेधी नाही. निवेदनाच्या अनुषंगाने टू the point आपला प्रश्न द्या, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल.
थोडक्यातच, अगदी अगदी थोडक्यातच. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मुळात मुळात सभापती महोदय मुळात ही टेंडरची प्रोसिजर बदलण्याचं मुख्य कारण असं होतं की या अगोदर जवळपास ह्याच वस्तू विकत घेण्यासाठी पाचशे टेंडर व्हायचे आणि इतक्या टेंडरचं तिथे मॉनिटरिंग अर्थातच सुरळीत व्हायचं नाही. आणि म्हणून आपण दोन हजार चोवीस साली आपण चार ग्रुप तयार केले, ग्रुप एक दोन तीन चार असे ग्रुप तयार केले.
प्रश्न विचारले ना आपण?
त्याच्यामध्ये चौथा ग्रुप हा कॅन्टीनचा होता.
प्रश्न विचारलेच नाही ना आपण उत्तर सुरू केलंय. उत्तरातून प्रश्न निर्माण होण्याची वाट पाहतायत सचिन भाऊ, आहेत हुशार आहेत.
नाही, अच्छा, नाही, मला वाटलं ते ऑलरेडी बोलून झाले छापल्याप्रमाणे.
प्रश्न उत्तरातून प्रश्न निर्माण व्हावेत अशी त्यांची भावना आहे.
नाही नाही, ठीक आहे, छापल्याप्रमाणे.
मंत्री महोदय अधिकची इन्फॉर्मेशन देत असतील तर चांगलीच गोष्ट आहे ना. नाही नाही आपण उत्तरामध्ये जे आपण एक्सप्लेन करतायत, मला या गोष्टीची जाणीव आहे की लोकलाइज न करता आपण सेंट्रल एरियातून आपण करण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये अजून पारदर्शकता रीतीने आपल्याला या गोष्टी व्हायला पाहिजे आणि तेही आय जी लेवलच्या लोकांना आपण इन्व्हॉल्व्ह करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. परंतु आपण सांगितल्याप्रमाणे माननीय उच्च न्यायालयांकडे न्यायप्रविष्ट असल्यामुळे आपल्याला जास्त चर्चा करणं पण उचित होत नाही, काही व्यक्तींची पण इकडे करण्याची आवश्यकता पण नाही. पण मूलभूत प्रश्न ज्यावेळी असं निर्माण होतो किंवा एक संशयाचं वातावरण होत असताना जे तुम्ही दर दिलेले, माझ्याकडे ते दरचे पूर्ण चार्ट आहे, माहितीच्या अधिकारावरती मागवल्या सर्व गोष्टी आहे, पण मी त्याच्या डिटेलमध्ये जाणार नाही. तुम्ही उत्तरात म्हटल्याप्रमाणे सुस्पष्ट माझी मागणी आहे की या बाबतीतला जो खुलासा जो तक्रारदारकडे केला असता किंवा दिला असता तरी देखील तो प्रश्न निकाली लागला असता. आणि एक संभ्रम निर्माण होतोय की भ्रष्टाचार झालाय, भ्रष्टाचार झालाय आणि त्यातून तो संबंधित अधिकारी किंवा याच्यावरती एक संशयाचं वातावरण निर्माण आणि विभागावर होतो. तर हे व्हायला ही वेळ काय यावी लागली, कारण दुसऱ्या एका टेंडरमध्ये आपण रिवॉक पण केलेलं आहे टेंडर दर कमी झाल्यामुळे. म्हणून ही जसं आपण म्हटल्याप्रमाणे हे पारदर्शक रीतीने होण्याच्या दृष्टिकोनातून आपण काळजी घेणार का, आणि ज्या तक्रारदारक आहे त्याला याचा खुलासा करा.
अध्यक्ष महोदय, प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शकप्रमाणेच केली होती.
मंत्री महोदय.
ह्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे चार टेंडर्स आपण काढले होते. त्याच्यामध्ये एक प्रकरण जे आहे ते न्यायालयीन प्रवेश असल्यामुळे त्याच्यावर अर्थात आपण चर्चा करू शकत नाही. परंतु माननीय अध्यक्ष सभापती महोदय, उर्वरित तीन ज्या प्रकरणामध्ये दोन प्रकरणं ही न्यायालयाच्या आदेशानुसार आपण त्यांना वर्क ऑर्डर इश्यू केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कुठला अपव्यवहार झाला म्हणून काय न्यायालयामध्ये गेला असला असलाही भाग नव्हता. जे रिटेंडर करण्यात आले होते आणि त्या रिटेंडरच्या विरोधामध्ये एल वन जे होते ते कोर्टामध्ये गेले होते आणि कोर्टाने ते आदेश दिले आणि आदेशाचं पालन केलं गेलंय. आणि एका प्रकरणामध्ये कुठलीही तक्रारच नाहीये, त्यामुळे प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने झालेली आहे.